कोल्हापुरातील पन्हाळगडावर आता शिवप्रेमींना एक अनोखा थरार अनुभवायला मिळणार आहे. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमावर आधारित किल्ले पन्हाळगडाचा ऐतिहासिक माहितीपट तेरा डी थिएटरमध्ये आता पाहायला मिळणार आहे. देशातील पहिले असं हे तेरा डी थिएटर कोल्हापुरातील किल्ले पन्हाळगडावर उभारण्यात आलंय. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर साली कोंडाजी फर्जंद यांनी अवघ्या साठ मावळ्यांसह पन्हाळा किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये आणला होता. या ऐतिहासिक घटनेला यंदा तीनशे बावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. याचंच औचित्य साधून पन्हाळगडाचा रणसंग्राम हा लघुपट आता तेरा डी थिएटरमध्ये दाखवण्यात येणार आहे. पन्हाळगडावर नव्याने उभारलेल्या इंटरप्रिटेशन सेंटर या इमारतीत हे देशातील पहिलं तेरा डी तंत्रज्ञानाचं अर्थात थर्टीन डायमेन्शन तंत्रज्ञानाचं थिएटर सुरू केलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सहा मार्चला याचा लोकार्पण सोहळा पार पडतोय. प्रसंगानुसार लाईट इफेक्ट्स, जुलै महिन्याच्या धुवाधार पावसात कडाडणाऱ्या विजा, आकाशातून पडणारा पाऊस यासह छत्रपती शिवरायांच्या जीवन प्रसंगातील थरारक दृश्य या थर्टीन डायमेन्शन थिएटरमध्ये प्रेक्षकांना अनुभवता येणार आहेत.
पन्हाळगडाला फार मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हे ऐतिहासिक महत्त्व टिकवून ठेवणाऱ्या अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या, परंतु पन्हाळ्यावर येत असणाऱ्या पर्यटकांना अजून आपल्याला पन्हाळ्याचा इतिहास जास्त चांगल्या पद्धतीने दाखवता यावा, असं एकविसाव्या शतकाला साजेल असं एखादं काम आपल्याला उभा करता यावं, असा एक विचार आमच्या मनामध्ये होता. आणि तो विचार येणाऱ्या सहा तारखेला आपण पूर्णत्वाला नेतोय. आणि सहा मार्च हा सुद्धा प्रामुख्यानं पन्हाळ्याचा विजय दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे पन्हाळगड स्वराज्यात येणं ही गोष्ट एवढी महत्त्वाची होती की ज्या वेळेला पन्हाळगड जिंकल्यानंतर महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला सोन्याची फुलं उधळून खरं तर त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं गेलं. आणि मला वाटते ह्या दरम्यानच तो कार्यक्रम असल्यामुळं त्या वर्षीच महाशिवरात्र त्याच्यानंतर आली आणि महाशिवरात्रीला मग मला वाटतं सव्वा लाख चाफ्याच्या फुलांच्या मध्ये सोमेश्वर तलावातल्या महादेवाचा तो अभिषेक झाला, एवढं ते महत्त्व होतं. आणि म्हणून हा ऐतिहासिक दिवस पुन्हा लोकांच्या मध्ये न्यायचा आणि त्या दिवशी पन्हाळा वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या, देशाच्या, जगाच्या समोर आणायचा, अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे. आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय. मला नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटते की पन्हाळ्यावर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जाहीर कार्यक्रम सुद्धा हा कदाचित पहिला असेल. म्हणजे फार माझ्या काळात तरी ह्या पन्नास वर्षात तरी कुठला कार्यक्रम मला डोळ्यासमोर नाही. आता त्याच्या अगोदर मग यशवंतराव चव्हाणांचा वगैरे काही कार्यक्रम पूर्वी झाला असला तर जुन्या लोकांना माहिती असेल. हा, म्हणजे फार म्हणजे जुन्या काळातला, म्हणजे ह्या अलीकडच्या काळात मुख्यमंत्री सुद्धा पन्हाळ्याला कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा येत आहेत. एक चांगला कार्यक्रम आपण त्या ठिकाणी नियोजित केला आहे आणि एक वेगळं पण आहे, जे फक्त पन्हाळा नाही, कोल्हापूर नाही, तर सगळ्या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेला जगासमोर, देशासमोर नेणारं असं काम आपण लोकांच्या समोर ह्या दिवशी आणतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.